नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली एक हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे सत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली एक हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार आठशे बावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली तीनशे पाच क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे बहात्तर रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार सहाशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.